नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बाजार समित्यांमधून सोयाबीन भावामध्ये चांगली सुधारणा होत आहे. तर संपूर्ण बाजारभावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच अकरा एप्रिलचे आहेत. तर बाजार समिती माजलगाव आवक आलेले दोन हजार क्विंटलची, किमान आहे चार हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती मेहकर आवक आलेली आठशे क्विंटलची, किमान दर आहे तीन हजार आठशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती लातूर आवक आलेली अकरा हजार सहाशे एकोणसत्तर क्विंटलची, किमान दर आहे चार हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.